नमस्कार, मी DIPALI SAPKAL स्वागत करते मी माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कशा आहात तुम्ही सर्व नक्की सांगा कमेंटमध्ये. चला तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात बघूया. आजचं रुटीन काय काय आहे. आणि आता दुपारचे 1 वाजले, सकाळचं सगळं आवरलंय. कुणालला पण मी स्कूलमधून घेऊन आलो आणि सकाळपासून व्हिडिओ घ्यायला जमला नाही. चला म्हटलं आत्ता व्हिडिओ घेऊया थोडाफार. व्हिडिओ घ्यायचा म्हणतो पण ना टाईमच भेटत नाही, काय नाही काय तर कामामध्ये व्यस्तच असतोय. आज ना मी बिस्किटं बनवल्यात घरातच, कारण तूप आणलं होतं गावाकडून. आता फौजी पण नाही तर तुपाचा जास्त काही यूजच होत नाही. थोडं थोडं जरा त्याचा असा वास पण येतो, तर म्हटलं ते खराबच होण्यापेक्षा त्याचं काहीतरी बनवूया. तर मी मस्त अशी घरातच बिस्किटं बनवल्यात. जेव्हा बिस्किटं बनवली ना तेव्हा व्हिडिओ घ्यायला काही जमला नाही, कारण अर्णव पण नव्हता आणि खूप त्याचं होतं. तर म्हटलं ते व्हिडिओ घेत बसली तर मग बिस्किटं बनवायला पण वेळ होईल, त्यामुळे काही बनवली नाही. बघूया मी कधी तर तुम्हाला ना त्याची रेसिपी नक्की दाखवीन. आणि मी पहिल्यांदाच ट्राय केलेत, त्यामुळे म्हटलं रेसिपी मी बघा दाखवायची आणि मला नाहीच जमली तर, पण छान जमली बिस्किटं. तर मी नंतर कधी करेन ना तेव्हा तुम्हाला नक्की रेसिपी दाखवीन. आणि इथं बघा बिस्किटं बनायला ठेवल्यात. खाली कढई आहे, त्याच्यावरती प्लेट आहे, त्याच्यामध्ये बिस्किट आहेत. रेसिपी म्हणाल तर रेसिपी मी जेव्हा बनवीन ना तेव्हा डिटेलमध्ये तुम्हाला व्यवस्थित सांगेन. आणि मी एक वाटी तूप घेऊनच तेवढ्यातच बसतील तेवढं पीठ घालून मस्त अशी बिस्किट बनवल्यात. इथं आता मी चपाती बनवते. भात वगैरे बनवून मी खाली ठेवलाय, भाजी पण बनल्या, स्वयंपाक आपला झालाय थोडाफार. आता गरम गरम चपाती बनवते. कुणाल आलाय स्कूलमधून, तिथं पाठीमागं बघा बॅग वगैरे दिसेल तुम्हाला, तो स्कूलमधून आलाय. मी बिस्किटं पण बनवायला ठेवलीच होती, लगेच गॅस बंद केला, पहिलं त्याला घेऊन आली, आता परत गॅस चालू केलाय. थोडीफार बिस्किट बनवून आपली रेडी झाली आहे, त्याच्यामध्ये मी ठेवल्यात. आणि बघा अशा प्रकारे ना मी मस्त अशी बिस्किटं बनवल्यात. नानखटाई असे या बिस्किटांना म्हणतात. खूप टेस्टी लागतात, मुलांना ना खूप म्हणजे खूपच आवडतंय. टाईम लागतं. मी ना सकाळी 9 वाजता बनवायला घेतली होती, परत ते भाजायला वगैरे 11 साडेअकरा वाजलेच आणि थोडी आता राहिली होती भाजायची, तर कुणालचा टाईम झाला, त्यामुळे मी गॅस बंद केला. त्याला पहिलं घेऊन आली, त्याच्यानंतर आता आणि ते भाजायला ठेवल्यात. अजून चपाती राहिलाय. मध्ये आधी स्वयंपाक पण बनवला, कारण स्वयंपाक पण गरजेचा आहे. कुणाल आला की भूक लागते म्हणते. आज ना मी त्याला खाली खेळायला सोडले, त्यामुळे तो आल्या आल्या काही लगेच त्यानं जेवायला मागितलं नाही. फक्त आता चपातीच राहिल्या, गरम गरम मी चपाती वगैरे बनवीन. वातावरण म्हणाल तर आज मस्त असं कडक ऊन पडलं, एकदम फ्रेश फ्रेश वाटतंय. ऊन पडलं ना छानच वाटतं, ऊन नाही पडलं की खूप कंटाळा येतो. चला तर मग लागते आता कामाला, पटपट चपाती बनवते आणि बघूया आता माझं इथून पुढं रुटीन काय काय आहे. करूया व्हिडिओची सुरुवात. व्हिडिओ घ्यायला कोणच नाही, त्यामुळे ना मी मोबाईल किचन कट्ट्यावरतीच ठेवलाय आणि व्हिडिओ घेत आहे. कुणालनं पण घेतला असता, पण कुणाल खाली खेळायला गेलाय. चला तर मग आता पटपट मी चपाती लाटून घेते.
आणि मी ना एकच चपाती लाटली, तव्यामध्ये टाकली, तोपर्यंत ना गॅस संपला. आणि मी म्हणते चपाती का भाजेना झाल्या, कारण ही बिस्किट बनवायला ना खूप असा गॅस गेलाय, खूप म्हणजे खूपच. पण चला काय करणार, काहीतरी करायला जायचं, काहीतरी होतंय, पण सगळ्याच गोष्टी गरजेच्या आहे. चला काही नाही, टाकी आपली भरलेली आहे, कारण फौजीनी जाताना ना गॅस वगैरे भरूनच ठेवला होता, त्यामुळं टेन्शन नाही. लगेच मी आता टाकी घेते आणि जोडून घेते, त्याच्यानंतर लगेच स्वयंपाक बनवते. चला तर मग आता टाकी वगैरे बघते. तशी तर मला जोडायला येतीच, पण खायला दीदीला पण बोलवते, दोघी मिळून असलं ना मग टेन्शन येणार नाही. चला आता पहिल्यांदा मी टाकी वगैरे जोडते, नंतर बोलते. आणि चला आता तू जेवून घे जा. आणि आता ना जेवण बनवून झालं, चपात्या वगैरे बनवल्या, गॅस वगैरे संपला होता ना, जा जेवण कर जा. गॅस संपला होता ना, तर मी खायला दीदींना वगैरे बोलवलं, दोघींनी मिळून गॅस शेगडी वगैरे लावली, सॉरी टाकी वगैरे, आणि मग लगेच मी चपात्या वगैरे करून घेतल्यात आणि बिस्किट पण आपले झाल्यात. तर चला तुम्हाला मी बिस्किट दाखवते की कसे बनलेत आहेत. बाकी सगळे तर डब्यामध्ये भरून ठेवल्यात मी, थोडीफार आहे तिथं प्लेटमध्ये, ते मी तुम्हाला दाखवते. आणि बघा, हे बघा, अशा प्रकारे ही बिस्किट मी बनवले आहेत घरच्या घरी. आणि थोडी थोडीच ठेवली, कारण ना प्लेटमध्ये ना जास्त, काही बिस्किट मी डब्यामध्ये ठेवल्यात. तर हे बघा, ह्याच्यामध्ये पण आहेत बिस्किट आपले. अशा प्रकारे ना आपले बिस्किट वगैरे पण बनवून सगळे रेडी आहेत. आणि आता मस्त मी जेवण वगैरे करतो. भरपूर वेळ झाला, 2 वाजले. थोडं त्या गॅस संपल्यामुळं ना सगळं हे झालं, नाही आता आपण म्हणजे माझं जेवण वगैरे झालं असतं, जेवण पण झालं असतं. चला काही नाही, आता थोड्या वेळानं अर्णव पण येईल. गॅसची सिगडी भरलेली आहे, सॉरी गॅसची टाकी भरलेली होती ना, त्यामुळे लगेच जोडली, नाहीतर अवघड झालं असतं. कारण इथं आमच्या बिल्डिंगमध्ये पण सगळ्यांच्याकडे एक एकच टाकी आहे, माझ्याकडे आहेत 2, त्यामुळे मी एक भरून ठेवली होती आणि एक आपली लावली होती. तर चला आता जेवण करते आणि नंतर बोलते. आणि चला आता संध्याकाळचे ना 4 वाजल्यात, घरातली सगळी कामं आवरली. चला म्हटलं थोडा वेळ बाहेर बसूया. ये कृणाल, कुणाल गुस्सा झालाय माझा. ये ये पप्पांना फोन लावूया, ये ये पप्पाला फोन लावूया, ये.
क्या खाया?
आणि आज ना कृणाल रडतोय. आज कृणालचे आणि त्याच्या दोस्ताची भांडणं झाली. मायाडी मायाडी नको नको लल्लू माझी नन्नू मोनी नन्नू, आणि रडतो माझा कृणाल. आज कृणालला आणि त्याच्या दोस्ताची झगडा झालाय की नाही.
लो जी पनीर बनता है.
आणि आता इथं माझी दुपारची वगैरे सगळी कामं झाली. हलकं हलकं ऊन आहे. सर्व मैत्रिणी आता इथं छान उन्हामध्ये बसल्या आहेत आणि मी पण बसलो आहे. आजकाल मी माझ्या मैत्रिणीसोबत जास्त असतो, कारण फौजी नाही, जास्त काम पण राहत नाही आणि क्वार्टरमध्ये करणार तर काय. अर्णव स्कूलला म्हणजे आला होता तो पण स्कूलमधून, त्याला पण जेवायला वगैरे दिलं, सगळं आवरलं आणि मस्त आता इथं गप्पा चालल्यात आणि छान वाटतं. जोपर्यंत मी मैत्रिणीच्या सोबत गप्पा वगैरे मारते ना, तर मला खूप छान वाटतं. जसं मी क्वार्टरमध्ये गेलं की खूप उदास वाटते, तर त्यासाठी मी आजकाल मस्त गप्पा वगैरे मारत असतोय आणि थोडंसं ऊन आहे तर छान वाटतं. गप्पा असं नको म्हणू आज ना. बरं ठीक आहे, जा तुझं तू खेळ. आज ना माझ्या मैत्रिणी वॉकिंगला गेल्या, पण मी गेली नाही. आज कुणाल थोडं रडतोय, त्याला आणि त्याच्या फ्रेंडची ना झगडा झालाय आज, त्यामुळं ना तो म्हटला मम्मा तू नको जाऊ, रडायला लागलाय. तर म्हटलं चला ठीक आहे. माझ्या मैत्रिणी बघा गेल्या वॉकिंगला. मला पण जायचं होतं, कारण ह्याच वेळेस मला थोडंसं टाईम भेटतं. असं तर दिवसभर बिझी रुटीन असते, थोडं ह्या वेळेस ना टाईम भेटतं. तर अर्णव आलाय, त्याला मी म्हटलं भैया बशी थांब, तर म्हटला नको, चला काही नाही, फौजी पण नाहीत ना त्याला, आणि मी गेल्या वाईट वाटेल, तर नाही मी गेली. तो आता खेळतोय इथं खाली, मी पण बसले. आता हलकं हलकं ऊन आहे, आता 4:30-5 वाजायला आल्यात, तर छान खाली ऊन आहे थोडं थोडं. तर म्हटलं चला उन्हामध्ये बसूया. चहा वगैरे बनवायचा आहे, पण थोड्या वेळानं बनवीन. आता कुणाल खेळतो तर मी पण थोडा वेळ खाली बसीन. खूप छान वाटतंय खाली बसायला. आणि मस्त इथं बघा कुणाल खेळतोय. कुणाल जा खेळ. आणि इथं कृणाल खेळतोय. इथं त्यांचं हॉटेल आहे आणि बघा मस्त इथं खेळायला आलाय तो. आणि ज्या फ्रेंडवर झगडा झाला ना, ती फ्रेंड गेली आता तिच्या घरी, तर आता इथं खेळतोय. चला आता थोडा वेळ ना खाली बसून आली, मैत्रिणी पण आल्या, त्यांच्याबरोबर पण थोड्या गप्पा वगैरे मारल्या. आता थोडासा चहा वगैरे बनवते. 6 वाजायला आलेत. कुणाल अजून खाली खेळतोय. कुणाला ना किती खेळेल तेवढंच कमी, लवकर घरी येत नाही. आता संध्याकाळ झाली की लगेच थंडी वाजायला पण सुरुवात होती. मी स्वेटर घालून गेली नाही, तर म्हटलं चला मी जाते. अजून माझ्या मैत्रिणी बसल्यात, गप्पा वगैरे मारतायत. आणि जेवढं मी खाली बसेल ना तेवढं मला छान वाटतं मैत्रिणीच्या सोबत. तसं मी घरात आली क्वार्टरमध्ये ना तर शांतता पण वाटते, कारण फौजींचं ह्या वेळेस यायचं टाईम आहे, तर असं वाटतं फौजी आता येतील. त्यामुळे मी जास्त करून ना आजकाल मैत्रिणींच्यामध्ये बसते, त्यांच्याबरोबर गप्पा वगैरे मारत असते. जास्त करून माझं टाईम तिथंच असतं. आणि त्या पण छान आहेत. माझं काम वगैरे आवरलं ना त्या म्हणजे आवाज देतात की या खाली बसूया आपण. आणि एकटं असलं की जास्त काम पण राहत नाही, लवकर कामं पण आवरतायत. माझ्याकडे टाईम आहे, पण मला व्हिडिओ एडिट करायलाच होत नाही. व्हिडिओ तर घेते मी, पण व्हिडिओ एडिट करायला एकटं बसायचं थोडं वेगळंच वाटतंय. मग मैत्रिणीच्या सोबत बसते, त्यामुळे मला एडिटिंग करायला होत नाही. असंच आता थोडं टायमिंग घालवायचं चालू आहे. चला काही नाही, चहा वगैरे करते आता. अर्णव कुणालला दूध पण देतो. कुणाल तर आहे खाली, अर्णव गेलाय ट्युशनला, येईल थोड्या वेळातच.
भांडी वगैरे क्लीन केली ती ना, हे बघा इथं आहे ते सगळी. आता कपाटाला पण लावून घेते, देवाला दिवा वगैरे लावते. चहा घ्यायला थोडं लेट झालं, कारण खाली बसले तर थोडं लेट होते. चला काही नाही, आता मी चहा बनवते. चला तर. आणि चला आता माझी ना संध्याकाळची देवपूजा वगैरे झाल्या. आता मी स्वयंपाकाचं बघते. अर्णव कुणालला दूध दिलंय. अर्णव आता ट्युशनमधून आलाय. कुणालला दूध दिलंय. अर्णवचं दूध आता थंड करायला ठेवलंय, थोडं गरम आहे. तो आत्ताच ट्युशनमधून आलाय, तर त्याला पण दूध वगैरे देते. माझा चहा वगैरे सगळं आवरलंय. चला मग बघूया संध्याकाळच्या स्वयंपाकात काय करायचं. आज ना मला भाकरी आणि पिठलं खायचं मन होतंय, तर चला करूया. मुलांना पिठलं जास्त आवडत नाही, भाकरी पण जास्त आवडत नाही, पण मला आवडते. मी म्हटलं कधीतरी करूया. त्यांना दोघांना म्हटलं आज थोडं थोडं खावा तुम्ही, तर हा म्हटल्यात. चला तर आता पटपट ना मी भाकरी आणि पिठलं बनवायची तयारी करते. संध्याकाळच्या स्वयंपाकामध्ये आपलं भाकरी, पिठलं आणि भात असं बनवणार आहे. थोडीफार सकाळची पण भाजी आहे, जर मुलांनी पिठलं नाही खाल्लं तर त्या भाजीवर पण खातील. तर लागते आता मी पटपट कामाला. थोडा त्यांचा अभ्यास पण घ्यायचा आहे. संध्याकाळचं मेन काम अभ्यास, अभ्यास पण गरजेचा आहे. तर आता थोडी इथं तयारी करते आणि नंतर मी दोघांचा अभ्यास घ्यायला जाते. आणि गुड मॉर्निंग सगळ्यांना. कालचा ना व्हिडिओ आपला कंप्लीट झाला नाही, कारण रात्री जेवण वगैरे बनवलं, अर्णव कुणालला जेवायला दिलं, त्याच्यानंतर त्यांचं स्कूलची तयारी हे ते व्हिडिओ घ्यायला काही जमलं नाही. आता म्हटलं व्हिडिओ आपला कंप्लीट झाला नाही, चला तर आता व्हिडिओ घेते थोडा वेळ. अर्णव कुणाल आता स्कूलला गेलं, थोडाफार टाईम आहे तो थोडासा व्हिडिओ घेऊया. सकाळी पाणी आलं, कपडे वगैरे पण धुतल्यात. मला आता कपडे मशीनला सुकवायचेच. आज ना वातावरण एवढं काही चांगलं नाही, हलकं हलकंच ऊन आहे, त्यामुळं कपडे मशीनला सुकवावे लागतील. आणि घरामध्ये पसारा खूप असा पडला आहे, कारण सकाळी मुलं जाताना ना खूप पसारा करून जातात. काही काही गोष्टी गावत नाही, तर एक काढायला गेलं की दुसरं. आणि बेड वगैरे पण अजून क्लीन नाही केला. आणि सगळ्यात जास्त म्हणजे सकाळचं मुलांना स्कूलला सोडणं गरजेचं आहे. बाकीची कामं काही मी नंतरच करीन, त्यामुळे पहिल्यांदा मी त्या दोघांना सोडले आणि आता बाकीचं आवरते. कुणालला सोडून येता येता थोडंसं वॉकिंग करून आली, त्यामुळे दमल्यासारखं झाले, कारण दिवसभर तर असं घरातनं बाहेरच निघायला मिळत नाही कुठंसुद्धा. त्याला मी सोडायला गेली ना, थोडा वेळ मी वॉकिंग करून येते. येता येता खूप छान वाटतं मला सकाळचं वॉकिंग करायला, पण आजकाल होत नाही सकाळ सकाळी जायला, थंडी आहे त्यामुळं. आता मग त्याला सोडायला गेली ना, थोडा वेळ मी वॉकिंग पण करून आली आहे. चला तर मग आता बघूया माझं सकाळचं रुटीन काय काय आहे. हाय तेच आहे रोजचंच. तर किचन पहिलं क्लीन करून घेतो. बाकी बेडरूम म्हणाल तर बघा, कुणालनं इथं नाश्ता वगैरे केला आहे, हे सगळं इथं पडलं आहे. अजून बेड नाही लावलेला, सगळ्या बेडवरती पसारा आहे. किचनमध्ये पण भरपूर असा पसारा आहे सगळीकडं ना. सकाळ सकाळी किचन तरी खूपच हे होते. हे बघा माझ्या किचनची हालत. आज मी आलू पराठे बनवले होते, तर किचन पण आपलं खूप अस्ताव्यस्त झाले. चला तर आता पटपट लागते कामाला. आता पहिलं मशीनला कपडे लावते, एका साईडला कपडे आपले सुकतील तोपर्यंत इकडलं बाकीचं आवरून घेते. चला मग करा ब्लॉग कंटिन्यू.
आणि चला आता सकाळची ना माझी कामं थोडीफार आवरल्यात, किचन वगैरे सगळं क्लीन केलंय. आणि आज मी राजमा बनवलाय, तर राजम्याची भाजी वगैरे पण बनवून ठेवल्या. ॲक्वाला पाणी वगैरे लावलंय. आज ना कुणाला एक माझं काम वाढवून ठेवलं. आज त्यानं जो दुधाचा ग्लास असतो ना, बघितलं नाही, तो डायरेक्ट कॅम्परमध्ये बुडवला. त्यामुळे पूर्ण कॅम्परचं पाणी खराब झालं. पाणी वगैरे चेंज केलं, नवीन कॅम्पर भरलाय, गरम पाणी वगैरे वतलंय. बाकी आता किचन आवरले, मला फरशी पुसायचे. आणि आज कुणालची पॅरेंट्स मीटिंग आहे. मी कामाच्या गडबडीत ना विसरूनच गेली. आता 11:30 वाजले, 12:30ला त्याची पॅरेंट्स मीटिंग आहे. तर मला आता फक्त फरशीच राहिल्या, बाकीचं माझं आवरलंय. आणि कणिक वगैरे तर सकाळी मळली होती. आता मी दूध वगैरे गरम करायला ठेवतो, त्याच्यानंतर भात वगैरे बनवतो लगेच आणि मग मी आवरून जाईल. चला मग बोलते थोड्या वेळात, करा ब्लॉग कंटिन्यू. आणि आता इथे बघा, छान असं ऊन पडलं होतं. सकाळ सकाळचंच ऊन छान पडलं की छान वाटतं, म्हणजे दिवसाची सुरुवात पण छान होते. आणि ऊन पडलं ना जास्त बोर वाटत नाही. ऊन नाही पडलं ना दिवस खूप असा कंटाळदायक वाटतोय. तर चला, ऊन पडले, बाकी कपडे वगैरे सुकवूया. आज ना बाहेर छान आता ऊन पडले. सकाळपासून तर एवढं जास्त ऊन नव्हतं. आता मला वाटतं हां 12 वाजलेत, आता ऊन छान पडले. मी कपडे पण आज भरपूर धुतल्यात, कारण काल ना ते बिस्किट वगैरे बनवायला मला खूप वेळ गेला, कपडे तशीच राहिली आणि जास्त कपडे नव्हते. आज अर्णव कुणालचे स्कूलचे पण होते. आज कुणालचा सिव्हिल ड्रेस असतो, तर त्याचे पण स्कूलचे धुवून टाकले, स्वेटर्स वगैरे भरपूर असे कपडे. तर बरं झालं आता ऊन पडलं, कपडे आपले छान सुकतील. घरातलं माझं सगळं आवरलंय. मला आता माझं आवरून पॅरेंट्स मीटिंगला जायचं आहे. आज कुणालची पॅरेंट्स मीटिंग आहे आणि बघूया आता काय सांगतात. आणि सकाळी ना कुणालला मी म्हटलं, मी तुझ्या स्कूलमध्ये येणार आहे, तुझी आज पॅरेंट्स मीटिंग आहे. तर म्हणतो, मम्मा मी ना खूप नॉटी आहे, माझी ना मॅम खूप कंप्लेंट करणार आहे तुला. अगोदरच मला सांगून ठेवलं आहे त्यानं की मी खूप शरारत करतो स्कूलमध्ये. त्याचं ना प्रत्येक वेळेस पॅरेंट्स मीटिंगला गेलं तर मॅडम सांगत असतात की खूप नॉटी आहे, खूप परेशान करतो. जास्त करून ना त्याला बाहेर खेळायला, म्हणजे थोडा दरवाजा उघडा असला ना लगेच तो बाहेर जातोय खेळायला. चला तर बघूया आज कशाविषयी त्याची पॅरेंट्स मीटिंग आहे. तर आता मी माझं आवरून जाणार आहे मीटिंगसाठी. बाकीचा स्वयंपाक पण मी थोडाफार केला आहे. छोलेची, सॉरी, राजम्याची भाजी बनवल्या, भात पण बनवला आहे, चपातीला कणिक मळल्या. अर्णव तर 3ला येणार आहे, त्यामुळे माझं आता आवरले स्वयंपाक. आल्यानंतर कुणालला मी आणि माझ्यासाठी चपाती वगैरे बनवीन आणि आम्ही दोघं जेवण करीन. चला मग हा व्हिडिओ मी इथंच संपवते, कारण हा व्हिडिओ ना कालपासून सुरू आहे, माहीत नाही किती मोठा होईल, त्यासाठी मी इथंच संपवते. ह्याच्यानंतर मला पॅरेंट्स मीटिंगला जायचं आहे. तिकडे गेल्यानंतर मी बघूया व्हिडिओ घ्यायला जमला तर व्हिडिओ घेईन आणि तो नेक्स्ट व्हिडिओ तुम्हाला मी दाखवीन की नक्की काय काय होतं. चला मग हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा कमेंटमध्ये. व्हिडिओ आवडला तर छोट्याने खूप सगळं प्रेम करा, मोठ्याने खूप सगळा आशीर्वाद द्या. भेटूया अशाच उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये. तुम्ही माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल धन्यवाद. Okay, bye. जय महाराष्ट्र. Bye bye.